गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललंय बाई? झाला का नाही चहा पाणी? हा चला तसं चला तुम्हाला मस्तपैकी दाखवते दाजी काय करता येतं. तर चला दाजीचं इकडे काय काम चाललंय भावंड बहिणी तुम्हाला दाखवते. पाहिलं का पाणी पण आणायचं ध्यान नाही राहिलं का त्या झाडाला. काय चाललंय दाजी?
ते झाडाला वर बांधायचे ना, ते खाली लोंबकळे झाड, तर मला याला वर पाठवून द्यावं. हां आहे की नाही? तुला सांगितलं की जसं तू तर काही करणार. हां काय
मला येते हे ते तसे इटं लावले होते मी आता बाय. ते काय झाले माहिती आहे का, खालीच पडायला ते जाईचं येल आहे.
आता का बरं कसं सरळ झालं?
हा बघा
झालं सरळ, त्याला असं बांधायचं.
जाईचं येल आहे बघा. हा तसं बांधलेलं भावंड बहीण आहे बघा, जाईचं येल आहे मस्तपैकी. हे का याचा वास खूप छान येतोय, सुगंध येतोय बरं का. आता काय माहिती याला फुलं काय नाही दाजी, कधी येतात राव?
येते ना, येते ना, येते ना.
काय नर आहे का काय?
नाही नाही ती माझीच आहे.
माझीच आहे.
हम्म. बघितली ना,
तुम्ही कशी बघितली?
समजत येते मग.
अहो कशी बघितली सांगा की, मला तर वाटलंय नर आहे हो.
नाही नाही ते
काय की भांडण भांडण जायचं झाडाला तुम्हीच सांगा आता, जायच्या झाडाला एवढी शक्याला का फुलं येतात का नाही? आता हे एवढं किती मोठं झालंय बघा बरं, तरी याला फुलं आहे. नर असलं ना त्याला फुलं नाही येत.
येतं येतं येत ते नाही ना.
बघा की हे असं वर बांधून दे,
हम्म.
नाही तर हे अशी कटई नाही, कटई नाही पण असं बांधावं असं आहे की नाही, असं मस्त पैकी हे बघा असं झुमका म्हणजे मग ते वर जाईल.
हम्म. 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 तर दोन
तर फुलं आल्या तुम्हाला नक्कीच दाखवीन बरं का मी आता याला कसे मस्त मस्त फुलं येतात काय की है ना.
लय भारी झाड होती. हम्म.
लय बारीक एवढं एवढंच होतं, एवढं एवढं काडी आणली होती दाजीना नगरपालिकातून आहे ना, नगरपालिकातून काडी आणली होती दाजीना, घनकचऱ्यातून आणली होती ना.
हो घनकाची
हा घनकचऱ्यातून काडी आणली होती दाजीना तिथून लावायसाठी.
त्या काडीचे एवढं झाड झालं ते
हा एवढी एवढीच होती बघा, एवढी एवढी हा बघा एवढी एवढीच होती एवढी. तर ती किती दिवस झाला लावलेली आणि तिला ना पाणी नाही ना काहीच नाही आहे की नाही दाजी?
त्या मिरच्यामुळे तरी त्याला पाणी भेटले आता.
हा तर त्या मिरच्यामुळे तिला पाणी भेटलंय आणि मस्तपैकी आता आपलं याला असं बांधून घ्या ना जास्त.
दोरी आणतो.
तर मस्तपैकी आता बघू आता दाजीनं तर असं मस्त वर येल काढून दिला बघा हाय का दाजी? येल लय भारी काढताय वर, दाजी लय भारी येल काढताय तुम्ही, त्याच्यामुळे वर असा, त्याच्यामुळे मी दाजीला सांगितलंय. मिरच्या झाड बघा आपले भावना बहिणी, वांगे पिवळे पडले तर वांग्याला औषध मारायचे आज, बघू शकता हे का वांगे आलेत की हे. हा बाई दिसलं का बाई? माझं बाई वांगे मस्त आहेत हे काय. आता याला आज काय करते, औषध मारायला होती दाजीला. मिरच्या पण आल्या आहेत हे बघा, मिरच्या आल्यात आता आपल्या मिरच्याला, मस्त मस्त आहे हे का. हे आखाडल्या बोखाडल्यात बघा, हे बाय कशा बोखाडल्यात हे काय. तर औषध मारलं होतं आम्ही यायला, तर हे बघा असे मस्त झाडं खुललेले आहेत. माझ्या दाजी हे झाड कशाचं आहे हो?
हम्म
हे याच्यात मिसळून गेले बघा. मी म्हणले कशाचं झाड आहे?
मिरची जाईन ती.
नाही नाही हे नाही मिरचीचं. हे बघा दाजी, हे उपटू का?
नाही कैचिन कापून घेतो. हा
तर आहे ना भावांनो बहिणींनो, हे बघा मिरची झाड आहे ना बोखाडलेत हा बाई, आहे का. हे दाजीला म्हणले आता औषध आण. त्या दिवशी औषध आणलं होतं ना, हे असे मस्त खुल्ले होते बघा, आणि डबल ते हे झाले. तर तर आज जाऊत ना आम्ही मोंढ्यामध्ये, तर मग आज मी आणूत बघा औषध. हा बघा कशी मिरची आली आहे का, दिसली का? हा बाई आहे का, अशी मस्त मिरची आली. पण ते ह्या लय जप लय हे करायला लागते हो ह्या झाडाला. काय हे का बघा ना, आपण किती झाडं आणले होते, सत्तर ऐंशी झाडं आणले होते. सत्तर ऐंशी झाडातून फक्त नऊ ते दहा झाडं वाचले आहेत, बाकी सगळे जळून गेले. तरी पण पूर्ण उन्हाळ्यामध्ये टँकरनी पाणी होतं. टँकर आपण समजा आठ दिवसाला पाणी आणत ना, तर आठ दिवसाला म्हणजे खास त्या ह्या पाणी ह्याच्यासाठी अं, काय म्हणजे त्याला, हे मिरच्यासाठी आणि वांग्यासाठी आपण टँकर आणत होतो आणि टाकीत होतो.
जमलं का?
बघा किती मस्त बांधून दिला राव दाजीने येईल बघा भावांनो बहिणींनो, नाही का, अति सुंदर. वा, लगे डायरेक्ट वरच काढून द्यायला, लगे लगे वर डायरेक्ट त्याच्यावर येड्या बाबळीच्या झाडावरच काढून द्यायला है ना.
<laughs> जाते त्याच्यावर. हम्म
आता तुम्हाला फुलं आले ना तर मग दाखवू ना मस्तपैकी. चला आज याला औषध मारायची बघा. तुरची शेंगा बघा कशा आहेत, तुरची झाडं बघा कशा आहेत भावना.
शेंगा खाली या नंतर.
शेंगा खायला या, याला आधी येते ना शेंगा अंदाजे
हा
टाका मग एक एक कमीत. हे बघा, हे काय आता मोगऱ्याचं झाड बांधायचंय. चला तुम्हाला मोगऱ्याचं झाड दाखवते. मग किती का पण आवरा पसारा लय आवरा, जिती किती का पण आवरा भावना बहिण जसून तसाच होतोय. हे बघा मोगऱ्याचं झाड, हे का मस्त आहे ना. मी आता सकाळी आळ केलं याला. हे बघा बघा भावना बहीण, आहे का किती मस्त फुलं आहे बघा. हे असे फुलं तोडून टाकायचे, असे खराब झाले.
म्हणजे डबल दुसरे येते हाय का. याला लय फुलं येतात, लय मस्त सुगंध याचा. मी तोडीत पण नाही फुलं, मला लय हे वाटते तोडल्यावर. आता हे याची एक कटाई करून घ्यायची दाजीकडून आणि मस्तपैकी याला वर चढून द्यायचं. चला मग टाका एक एक लाईक, एक एक कमेंट. दाखवते सड्या दाखवते तुम्हाला, सड्या दाखवते भावनं भिन्न सड्या बघा. मागं पळतोय बरं का डायरेक्ट, दिसला का? तर त्यो कसा करलाय बघा, आहे का आहे का बघ कसला काय बापू. मला तर पाहून बाप केवढा मोठा आहे बघा ना त्यो. पाहते आहे का, आहे का कसं चाललंय आहे का पाहिलं.